हा राजांचा दरबार आहे. याच ठिकाणावर छत्रपती शिवरायांचा राज्याभिषेक होतो, होणारच, आपण सर्वजण करणारच. शिवाजी राजांच्या राज्याभिषेकाची तारीख 6 जून 1674. राजा 6 जून 1674 ला सकाळी पहाटे 4ला उठतात, स्नान करतात, अंगावर वस्त्र परिधान करतात, कवड्याची माळ घालतात, राजे देवदेवतांचं दर्शन घ्यायला जातात. राजा आई भवानी मातेसमोर नतमस्तक होतात, जगदीश्वरात साकडं घालून शिरकाई मातेस वंदन करून याच मार्गाने राजांच्या हत्तीच्या अंबारीवरती मिरवणूक येते. राजे या मार्गाने येताना आनंदाने येतात, खुशीने येतात. बाजूला 6000 प्रजा. अरे 6000 प्रजेच्या कमरेला भगवी शाळ, डोक्यात मानाचा फेटा, काय तो आनंदाचा सोहळा असेल. राजे या मार्गाने येतात, आई बहिणी राजांना ओवाळतात, राजांच्या अंगावरती फुलांचा वर्षाव होतो. 6000 प्रजा उठून डोक्यातला मानाचा भगवा फेटा काढून राजांना मानाचा मुजरा करते. राजे तो 6000 प्रजेचा मानाचा मुजरा स्वीकारतात. राजे या मार्गाने जाताना आनंदाने जातात, परंतु समोर त्या चार पायऱ्या चढताना राजांचे पाय लटलटतात, राजांच्या डोळ्यातून अश्रू येतात. राजे आऊसाहेबांना म्हणतात, आऊसाहेब, आम्हास आमचे मावळे आठवतात. आऊसाहेब, पहिली पायरी चढतोय हिंदवी स्वराज्याची, दुसरी पायरी प्रतापराव गुजर, आऊसाहेब तिसरी पायरी चढतो, हो आधी लगीन कोंढाण्याचं मग माझ्या रायबाचं असं म्हणणारा ताणा. आऊसाहेब चौथी पायरी चढतोय, लाख मेले तरी चालतील पण लाखाचा पोशिंदा जगला पाहिजे असे म्हणणारी बाजी. असं असंख्य वीर शूरांची नावं घेऊन राजे लटलटत्या पायाने सिंहासनावरती आरूढ झाले. राजांच्या हातात विष्णूची मूर्ती दिली. राजांच्या अंगावर 1000 मोहरांचा वर्षाव झाला. आणलेल्या गागा भट्टाने सात नद्याचा सात समुद्राच्या पाण्याचा अभिषेक घातला. महादरवाज्यात 21 तोफांच्या सलाम्या झाल्या. नगारखान्यावरती नगारे सनई चौघडे वाजले. खेड्या गावात घराघरात आई बहिणीस मावळ्यास पोरा बाळास कळवण्यात गेलं की मराठ्यांचा राजा राजा झालाय. 18 पगड जाती एकत्र आणणारा मराठी माणूस छत्रपती झाला. राजे छत्रपती झाले. राजे राजे झाल्याने आऊसाहेब म्हणतात, अरे या शिवनेरीच्या काळ्या मातीत खेळणारं बाळ, या शिवनेरीच्या काळ्या मातीचे गडकिल्ले बनवणारं माझं बाळ आज 32 मणाच्या सिंहासनावर होतोय. एक मन म्हणजे 40 किलो, असं 1280 किलो सोन्याचं सिंहासन होतं. औरंगजेबाचा सरदार झुल्फिकार खान, टोपणनाव इतिकत खान याने घणाचे घाव घालून 3 नोव्हेंबर 1689 मध्ये सिंहासन लुटून नेलं. कोल्हापूरचे संभाजीराजे 13वे वारसदार याने 2009 मध्ये मूर्तीची स्थापना केली आहे. मूर्तीवरती छत्र आहे. सातवे राष्ट्रपती डॉक्टर ज्ञानीजैल सिंग यांनी 1985 मध्ये बसवले. मूर्तीवरती हार सांगलीवरून भिडे गुरुजींची रोज दोन लोक येतात, कंपल्सरी देवपूजा आरती होते. दुसरा हार सीएम साहेब शिंदे साहेब यांच्याकडून 7 ते 8 वर्ष झाले हार येतो. पुढे नगरखाना आहे. मुंबईमधला गेटवे ऑफ इंडिया पाहिलाय का?
हो.
सेम रचना आहे की नाही? हा गेटवे ऑफ इंडिया सारखा दिसत नाही, तर गेटवे ऑफ इंडिया
याच्यासारखा दिसतो.
इंग्रजांनी याची कॉपी करून तिकडे बनवलेला आहे. हा राजांचा दरबार आहे. याच ठिकाणावर राज्याभिषेक झाला. या दरबारामध्ये गोष्ट होते, म्हणजे इकोसिस्टीम होते. किती कोणी हळू आवाजात बोललं, पूर्ण दरबारात आवाज जातो. त्याला सायलेंट लागते, शांतता लागते. आता आर्किओलॉजिकल सेंटर गव्हर्नमेंटची कामं चालू आहेत, त्या लोकांना आपण काय शांतता करू शकणार नाही, कामं चालू असल्यामुळे. आता आपण बाहेरच्या साईडला होळीचा माळ बाजारपेठ बघूया. बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी.
जय. जय शिवाजी.